वाळू मिळत नसल्यामुळे अनेक गोरगरीब नागरिकांचे घरकुलाचे बांधकाम रखडले आहेत. परंतु काही वाळूचोर हे याच बाबीचा गैरफायदा घेऊन रात्रीच्या वेळी अवैध वाळू उपसा करून नागरिकांची लूट करत असल्याचे चित्र संपूर्ण महाराष्ट्रभर दिसत आहे. या वाळू चोरांना आळा घालण्यासाठी प्रशासनाने वाळू विक्री केंद्र सुरू केले होते व वाळूचा भाव सहाशे रुपये प्रतिब्रास असा निर्धारित केला होता. परंतु वाळू विक्री केंद्र येथून वाळू विकत घेण्याकरता काय कार्यवाही करावी लागते याबाबत सामान्य नागरिकांमध्ये संभ्रम आहे. याच गोष्टीचा फायदा वाळू चोरांना होत आहे. याच पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्यातील मंठा तालुका येथील शिवसेना तालुका प्रमुख उदयसिंग बोराडे यांनी तहसीलदारांना निवेदन दिले आहे. निवेदनात असे म्हटले आहे की महाराष्ट्र शासनाने सहाशे रुपये प्रतिब्रास वाळू मिळणेबाबत आदेश मागील वर्षी दिले होते. याचप्रमाणे यावर्षी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय जालना यांच्या आदेशान्वये ई टेंडर काढून श्री तांबे यांना टेंडर मंजूर झाले होते आणि वाळू नदीपात्रातून काढून डेपोमध्ये जमा करून ती प्रत्येक लाभार्थ्यास सहाशे रुपये प्रतिब्रास देण्यात यावी. परंतु अद्यापही वाळू विक्री केंद्रातून सामान्य नागरिकांना वाळू उपलब्ध होत नसून योग्य ती कारवाई करून वाळू उपलब्ध करून द्यावी असे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर शिवसेना तालुका प्रमुख उदयसिंग बोराडे, युवा सेना उपजिल्हा प्रमुख योगेश गणगे, दिलीप हिवाळे, लिंबाजी बोराडे, विनोद प्रधान यांच्या सह्या आहेत. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.